दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
पार्वत बारमळ.
गाव कुठलं?
फुलवडा.
फुलवडे. आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा? माहीत नाही. तालुक्याचे आमदार कोण माहीत नाही? नाही माहिती. भाऊ, तुम्हाला माहिती आहे तालुक्याचे आमदार कोण आहे आंबेगावचे? तुम्ही कुठले?
इथलंच आहे.
फुलवडेच. तर आपण मावशींकडे गप्पा मारूया. मावशी, आपल्या आंबेगाव तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे?
आपल्याला नाही सांगता
कोणालाच माहीत नाही. तुमचं गाव कुठलं?
फुलवडे.
फुलवडेच. तालुक्याचे आमदार कोण माहीत नाही. आता मी तुम्हाला सांगतो, या तालुक्याचे आमदार आहेत दिलीप वळसे पाटील. गेले 35 वर्ष आमदार ते आहेत. पुन्हा त्यांनाच निवडून द्यायचं का काय? तुम्ही काय बोलत नाही म्हणजे माझा प्रश्न लक्षात नाही आला.
काय बोलू आम्ही मग?
अहो, त्यांनाच परत निवडून द्यायचं का बदल करायचा?
आता काय जे सांगतील पुढारी ते का नाही, नाही का?
हा, आता काय आमचे आम्ही एक मत दिले नाही येऊन निवडून येणारे आता लोक सांगतील.
पुढारी जे सांगतील ना ते आम्ही मत देणार.
पुढारी सांगतील तसे गावातले.
हा.
पण गावातल्या पुढाऱ्यांचा कल कुठे आहे?
आता काय माहिती इकडे अजून नाही आम्ही गेलो.
आता आम्ही काय ना पुढाऱ्यांच्या घरी फिरतोय का रोज?
ते आम्ही मताला आल्यावर सांगतो.
दर दिवस काय आम्ही विचारू पुढाऱ्यांना.
म्हणजे पुढारी सांगतील तेव्हा.
बाई माणसं आम्ही.
मताला आलं का मग सांगतात का या अमक्याला मत द्यायचं, तमक्याला आपली कामं केली, आमची केली.
पण तुमचं इकडे काम कोण करतं माहीत नाही का?
आम्हाला एवढं नाही सांगता येणार.
माहीत नाही. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
लिंबाजी बारमर.
गाव?
फुलावडं.
फुलावडे. तालुक्याचे आमदार कोण?
दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील. पुन्हा कोणाला निवडून द्यायचं?
आता काय माहिती आहे आपल्याला, आपण काय सांगू आता, गावचे पुढारी काय जे करतील ते आपण करणार.
असे पुढारी, वळसे पाटलांचं काम कसं आहे?
आता काय माहिती आपण कसं
त्यांच्या कामावर समाधानी, असमाधानी? आपल्या भागात काही विकास केलाय, नाही केलाय?
आता काय सांगता येणार नाही आपल्याला.
सांगता येणार नाही. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विष्णू बारमळ.
गाव फुलवडे.
फुलवडे.
आंबेगाव तालुक्याचे आमदार
दिलीप पाटील वळसे.
पुन्हा कोण निवडून दिलं पाहिजे?
आता त्यांनी मस्त कामं केलं, दिलं पाहिजे, पण आता सगळ्यांचा काय कल फिरल तो.
सगळ्यांचा कल काय दिसतोय?
आता तसं काय, आता अजून निवडणुकीला टाईम आहे म्हणले होते, आतापासून कोण काही त्याचं
पण कानावर काही चर्चा असेल ना?
नाही नाही नाही.
कानावर काहीच चर्चा नाही.
आम्ही घर बसले माणसं, आम्हाला काय चर्चा.
वळसे पाटलांचं काम चांगलं आहे का?
टायमिंग येईल तेव्हा. कामच चांगले आहे, मग आवप्या पोट रस्ता आहेत, सगळ्या काय त्या गोष्टी आहेत, पण आजचा पुन्हा काय होईल त्याचं कसं काय सांगायचं आम्ही?
म्हणजे माहीत नाही नक्की काय?
नाही.
बर बर बर.
आता आम्ही घरबसे माणसं आहेत, आम्ही काय कुठं जात नाही, येत नाही, काय नाही.
काय सांगता येत नाही.
नाही नाही.
चला, धन्यवाद बाबा. कुठलं गाव?
शेलवासखेड.
तालुका?
खेड. तुमच्याकडे कोणाची हवा विधानसभेला? दिलीप मोहिते पाटील का दुसरं कोणी?
अजून तसं काही नाही.
अतुल देशमुख?
आहेत पण अजून तसं काही नाही.
कोणाकोणाची नाव आहेत चर्चेला?
चर्चेला आता आम्ही काय लक्षात नाही वर.
माहीत नाही. दिलीप मोहितेंचं काम कसं आहे?
हा, त्यांचं चांगलं आहे.
त्यांचं काम चांगलं आहे.
नाही तसं
पुन्हा त्यांनाच निवडून द्यायचं का बदलायचं?
बघू ना आता.
नंतर बघायचं.
हा, बघू आता कोण कोण.
चला ठीक आहे, धन्यवाद.